निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
एक रुग्ण मानसोपचार तज्ज्ञाकडे गेला, म्हणजे मानसिक आजाराच्या संदर्भामध्ये. तिथे गेल्यानंतर त्यानं सांगितलं की अहो, मला कधी कधी इतकं चांगलं वाटतं, कधी कधी इतकं बेकार वाटतं, कधी कधी खूप चांगलं करावं वाटतं, कधी कधी इतकं बेकार वाईट करावं वाटतं, कधी कधी माझ्या मनामध्ये खूप चांगले विचार येतात, कधी कधी खूपच वाईट विचार येतात. मग मानसोपचार तज्ज्ञ एकदम गंभीर झाले. त्यांनी त्याच्याकडे पाहिलं, कंटिन्यू असं थोडा वेळ पाहिलं आणि त्यांनी सांगितलं, तुमच्या शरीरामध्ये दोन व्यक्ती आहेत, या दोनमध्ये तुम्ही एक आहात आणि दुसरी जी व्यक्ती लपलेली तुमच्या ह्याच्यात आहे तिला शोधून काढलं पाहिजे आणि ते शोधून काढण्याचं काम मी करेन. ते शोधून आपण सापडली की तुमचं काम होऊन जाईल. मग ते ऐकल्यानंतर त्यांनी औषधं लिहून दिली आणि ते उठून माणूस चालला. मग हे म्हणाले, अहो आमची फीस द्यायची. ते म्हणाले किती असते फीस? तर ते म्हणाले 500 रुपये. 500 रुपये. मग असं करा, हे माझे 250 रुपये घ्या आणि काय करा, तो दुसरा व्यक्ती तुम्हाला सापडला की त्याच्याकडून पुन्हा 250 रुपये घ्या. एका पेशंटचं मानेच्या वरच्या बाजूला समोरच्या बाजूनं, म्हणजे घशाच्या समोरच्या बाजूला ऑपरेशन झालं होतं. मग 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, तर त्याला काहीच खायला देत नव्हते. मग तो वैतागून गेला होता. मग डॉक्टर यायचे, पाहायचे, नर्सेस यायच्या, सगळं पाहून जायच्या, सलाईन लावायचे, इंजेक्शन द्यायचे, नातेवाईक यायचे, भेटायचे, सगळेजण धीर द्यायचे, आधार द्यायचे. पण याला वाटत होतं की मला काहीच कसं खायला देत नाहीत. मग त्यानं काय केलं की जरा सगळेजण इकडे तिकडे गेले की जेव्हा ते नर्स आल्या तिथं, त्यानं त्यांना हात जोडून रिक्वेस्ट केली, मॅडम तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का, प्लीज माझी थोडी रिक्वेस्ट ऐका ना तुम्ही. ते म्हणाले काय हो? नाही नाही, मला एक 2 घोट थोडं पाणी प्यायला देता का? ते म्हणे पाव तुम्हाला काहीच नाही खायला सांगितलेलं ना, पाणी कसं देता येईल तुम्हाला? अहो नाही, मी खायला काही मागत नाही हो, फक्त मला फक्त 2 घोट नुसतं पाणी प्यायला दे. ते म्हणाले कशाला, घसा कोरडा पडलाय का? नाही हो, घसा पण नाही कोरडा पडला, पण मला पाहायचंय की पाणी गिळल्यानंतर काय घसा माझा लीक होतो का, त्या ऑपरेशनमधून पाणी बाहेर येते का पाहायचंय हो. हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झालेल्या पेशंटला थोडं बरं वाटल्यानंतर 3-4 दिवसांना सुट्टी दिली आणि ते बाळाला घेऊन घरी गेले. बाळाला घेऊन घरी गेल्यानंतर पुन्हा त्यांना काही दिवसांनी डॉक्टरांना कॉल आला, फोन आला. मग डॉक्टर त्यांचे फॅमिली डॉक्टर होते, ते त्यांच्या होम व्हिजिटला घरी गेले. मग घरी गेल्यानंतर तिथं त्यांनी पेशंटला पाहिलं, सांगितलं काही घाबरायचं कारण नाही, काही गोळ्या औषध सांगितलं, काही लिहून दिलं. आणि त्यानंतर तिथं त्यांचा एक चुनचुनीत एक मुलगा 4-5 वर्षाचा तिथं खेळत होता. मग ते बसले तर डॉक्टरांना चहा देणार म्हणजे हे बसले होते, तर त्या मुलाला विचारलं, काय रे तुला हे आपलं छोटं बाळ आवडतं ना?
ते म्हणला, नाही मला आवडत नाही म्हणला अजिबात, मला मोठा भाऊ पाहिजे होता म्हणला, माझ्यावर क्रिकेट खेळायला वगैरे असं इकडं तिकडे खेळायला, कोणी मित्रांनी मारलं तर आम्ही दोघांनी त्याला जाऊन मारायला, असं मला मोठा भाऊ पाहिजे होता मला, एवढंसं छोटं हे नुसतं रडतच राहते म्हणलं, काय उपयोगाचं असतं. मग डॉक्टर हसले आणि म्हणले, तू काय कर, हॉस्पिटलमध्ये ये, आपण तुला मोठा भाऊ दुसरा देऊ बदलू ना. मग ते म्हणलं, अहो आम्ही आता इथं 10 दिवस झाले घरी, आता हे वापरले ना आम्ही बाळ, आता तुम्ही दुकान दवाखान्यामध्ये ते परत कसं घेतील आणि बदलून कसं दुसरं देतील वापरलेलं बघून. एका बिझनेसमनचं, एका उद्योजकाचं ऑपरेशन करायचं ठरलं होतं. मग त्या ऑपरेशनची सगळी तयारी चालू होती. मग तुमची संमती द्या, कन्सेंट घ्या, भूलचा काही त्रास होईल का, ऑपरेशनचा काही त्रास होईल का, याची मला कल्पना डॉक्टरांनी दिलेली आहे, मला सगळं समजून सांगितलेलं आहे, याच्यामध्ये काय ब्लडचा लॉस होऊ शकतो, माझ्या जीवाला पण धोका होऊ शकतो, हे सगळं सगळं त्याला सांगितलं. सगळ्या सह्या घेतल्या, काही इंजेक्शन टेस्ट केले आणि आता ऑपरेशन थिएटरमध्ये त्याला घेतलं. आता ऑपरेशन करायचं आहे म्हणल्यानंतर त्यांनी काय केलं, आपल्या खिशामध्ये हात घातला, नोटाचं बंडल काढलं आणि ते पैसे मोजू लागले. तेवढ्या तिथे डॉक्टर आले होते. मग डॉक्टर म्हणाले, अहो अहो असं करू नका, काही मी एवढ्या गडबड घाई नाही का आपल्याला पैसे घेण्याची, तुम्ही शांत राहा, तुम्ही असं काही करू नका, आपण काय करू, ऑपरेशन झाल्यानंतर सगळं बिल करू, हिशोब करू, त्यानंतर तुम्ही पैसे भरा, तुम्ही कुठे काय पळून चालले का काय असं म्हणे. ते म्हणे, अहो तसा प्रश्न नाही तो, आता तुम्ही मला भूल देणार ना ऑपरेशन करताना, म्हणून ते भूल देण्याच्या आधी पैसे तर मोजून ठेवायत ना आपले किती आहेत, म्हणून मी ते मोजत आहे. भुजंगरावच्या बायकोला 9 महिने पूर्ण झाले होते, म्हणजे गरोदरपणाचे. मग त्यामुळं काय केलं की पोट दुखायला सुरू झालं की ते प्रसूतीगृहामध्ये त्या लेडीजला घेऊन गेले. मध्ये ते घेऊन मध्ये गेल्यानंतर थोडा वेळच होत नाही तोपर्यंत बाहेरच्या बाजूला भुजंगराव इतके बेचैन झाले, इतके बेचैन होऊ लागले आणि नुसत्या एरझारा घालू लागले, चकरा मारू लागले सारख्या. मग तिथं बसलेली सगळे माणसं म्हणू लागले, अहो तुम्ही एवढं टेन्शन घेऊ नका, सगळं होत असते चांगलं, आता बघा आमच्या ह्याचं असं झालं, ते नातेवाईक काही सांगायचे, आमचं पण चांगलं झालं, तुमचं पण तसं चांगलं होईल, हे होईल, तुम्ही एवढं टेन्शन कशासाठी घेताय? ते म्हणे, अहो तुम्हाला मी काय सांगू, हिनं पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेला बघा ते रामायण वाचत होती सारखं सारखं, तेव्हा बघा जुळं झालं, लवकुश होऊन गेली त्यावेळेला. आता पुन्हा दुसऱ्या वेळच्या डिलिव्हरीच्या वेळेला हिनं काय करत होती बघा, ते दत्तपुराण म्हणजे वाचत होती, दत्तात्रयाची सगळी महिमा वाचत होती, 3 झाले, तिळे झाली. अहो ह्यावेळी हिला म्हणत होतो मी, वाचू नको, हिनं महाभारत एवढं वाचले, पुन्हा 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 वाचले, आता 100 होतात का 5 होतात, मला फिकीर पडली हो.